मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज अंकिता वालावलकर हिचं फेक इव्हिक्शन झालं. खरं तर आपल्याला माहीतच होते की या आठवड्यामध्ये वोटिंग लाईन्स बंद आहे, त्यामुळे कोणीही बिग बॉसच्या घराबाहेर जाणार नाही. पण ज्या पद्धतीने प्रोमो आला होता त्यामुळे खरंच वाटलं की नक्कीच काहीतरी घडणार आहे, काहीतरी इंटरेस्टिंग होणार आहे. कारण बघा, बिग बॉसचा मेन दरवाजा आहे ना, तो अशा प्रकारे कधीच ओपन होत नाहीये. त्यामुळे मेन दरवाजा ओपन झालेला होता, अंकिता सुद्धा दरवाजाच्या बाहेर गेली होती, त्यामुळे असं वाटलं की काहीतरी इंटरेस्टिंग होणार आहे. पण बघा, प्रोमो आला त्यानंतर वाटलं की यार हे काहीतरी फेक असेल. पण जेव्हा रिअलमध्ये अंकिताचं नाव घेतलं आणि ज्या काही सगळ्या ॲक्टिव्हिटीज घरामध्ये झाल्या, डीपी दादा रडायला लागला, सूरज रडायला लागला, त्यानंतर बाकीचे सगळे इमोशनल झाले. विशेष करून अभिजित सावंत इमोशनल झाला, कारण अभिजित सावंतला वाटत होतं की अंकिता ही टॉप 3मध्ये, टॉप 5मध्ये नक्कीच असणार, तेवढी ती स्ट्रॉंग आहे आणि अंकिता खरंच तेवढी ती स्ट्रॉंग आहे. पण बघा, जाता जाता म्हणजे दरवाजाच्या बाहेर जी काही पाटी लावली होती ना, ती खरंच अंकितासाठी योग्य होती. इतरांना पाण्यात पाहण्यापेक्षा आपला गेम तुम्ही सुधरवा ही अपेक्षा आहे आणि या आठवड्यात तुम्ही सेफ आहात. मित्रांनो, हे जे काही लिहिलं ना ते अंकितासाठी करेक्ट परफेक्ट होतं. अंकिता प्रत्येकाला बिग बॉसच्या घरामध्ये पाण्यात पाहते, प्रत्येकाला. ती स्वतःला श्रेष्ठ समजते, माझ्यासारखं कोणीच नाहीये असं ती सतत भासवत असते. आणि समोर एक मोठा आरसा लावला होता आणि हे वाक्य लिहिलं होतं. रितेश भाऊने पण सांगितलं की त्या आरशात स्वतःला बघा आणि हे वाचा. अंकिता, आता तरी तुझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत की तू स्वतःचा चांगला असा गेम खेळशील आणि आशा आहे आम्हाला की तो चांगला गेम तू दाखवशील. आता याच्यातनं अंकिता काही शिकते का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. खरं तर तिने ते शिकून थोडासा आपल्या खेळामध्ये बदल करायला पाहिजे, ह्या खरंच अपेक्षा आहेत संपूर्ण महाराष्ट्राच्या. पण एक खरं सांगू का, जो काही प्रोमो आला होता ना त्याच्यामध्ये वाटलं होतं की हे सगळं फेकच असणार आहे. पण रिअलमध्ये जेव्हा अंकिता बिग बॉसच्या घराबाहेर जात होती ना, तेव्हा आपला एक हळवा कोपरा जो असतो ना, तिथून खरंच इमोशनल असं बाहेर पडलं. तुम्हालाही तसंच वाटलं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय वाटतं तुम्हाला, अंकिताला हा आरसा दाखवलेला आहे त्यामुळे तिच्या गेममध्ये सुधारणा होईल का? काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या प्रँकविषयी तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.